आज नागपंचमी निमित्त भाविकांनी नगरमधील वारुळाच्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. नागपंचमीला इथे दरवर्षी पंचंबाची मोठी जत्रा भरते.
श्रावण नागपंचमीला वारुळाचा मारुती या ठिकाणी मोठ्या उत्साहात लोकांनी दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. या ठिकाणी दरवर्षी पचंब्याची मोठी जत्रा भरते. वारुळाचा मारुती हे नगरमधील जागृत देवस्थानांपैकी एक देवस्थान आहे. या ठिकाणी भाविक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येत असतात. नागपंचमीला इथे दर्शन घेण्याची मोठी परंपरा आहे. या विषयाची माहिती या मंदिराचे पुजारी यांनी दिली.
वारुळाचा मारुती मंदिर हे आपल्या नगरचं एक सीना नदीच्या तीरावर वसलेले एक असे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये पंचमीला फार म्हणजे आपल्याला जुन्या काळा साधू संतांपासून हा नागपंचमी उत्सव असतो.
वारुळाचा मारुती हा जागृत देवस्थान आहे, कोणी बनवलेला नाही आहे, आधीकालूनपासूनच आहे.
स्वयं.
स्वयंभू निघालेलं मूर्ती आहे, हे कोणी कोरलेली बोरलेली मूर्ती नाही आहे. आदिकालीपासून इथे मोठी एक नागाची वारुळ होतं, त्या वारुळामधून हा मारुती निघालेला आहे. खास करून सगळे इथे नगरचे लोक येतात.
रात्री सर्व महिला उपस्थित राहून या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने नागपंचमी साजरी करतात. यावेळी उपस्थितांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत होता. या सर्व कार्यामध्ये तरुण वर्गही मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रतिनिधी Somnath Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.